नमस्कार, माझे नाव आयुषी पेंढारी. मी द्वितीय गटात सहभागी होत आहे. मी आज भक्तामराचे दोन श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. भक्तामरा प्रणत मौलिमणि प्रभाणा मुद्योतकं दलितपापतमोवितानं सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगादा वालम्बनं भवजले पततां जनानाम्। अर्थ, अमर भक्तांच्या मुकुटातील रत्नांच्या प्रभावाने पापरूपी अंधकार नाहीसे करणाऱ्या तसेच युगाच्या प्रारंभी संसारात बुडालेल्या जीवांना आश्रय देणाऱ्या जिनेंद्रांच्या चरणयुगलाला मी श्रद्धापूर्वक नमस्कार करते। यः संस्तुतः सकलवाङ्मयतत्त्वबोधा दुद्भूतबुद्धिपटुभिः सुरलोकनाथैः स्तोत्रैर्जगत्त्रितयचित्तहरैरुदारैः स्तोष्ये किलाहमपि तं प्रथमं जिनेन्द्रम्। अर्थ, संपूर्ण शास्त्रे व त्यांच्या ज्ञानाने ज्यांना बुद्धी प्राप्त झाली आहे अशा देवांच्या अधिपतींकडून तीन लोकांचे चित्तहरण करणाऱ्या भावपूर्ण श्लोकांनी ज्यांची स्तुती केली आहे अशा प्रथम जिनेंद्रांची मी देखील स्तुती करते। या स्तोत्रात मानतुंगाचार्यांनी भगवान आदिनाथ स्वामी यांची स्तुती केली आहे। त्या काळी राजा भोजने मानतुंगाचार्यांच्या हातापायाला 48 बेड्या ठोकून 48 दरवाजांच्या खोलीत बंद करून ठेवले होते। त्यावेळी मानतुंगाचार्यांनी कोणालाही दोष न देता भगवान आदिनाथ स्वामींची स्तुती करायला सुरुवात केली। त्यांनी एक एक श्लोक म्हणताच त्यांची एक एक बेडी तुटत एक एक दार उघडत गेले। अशा प्रकारे 48 श्लोक पूर्ण होताच 48 बेड्या तुटत 48 दरवाजे खुले झाले।
मानतुंगाचार्य बाहेर आले. राजा भोजला त्याची चूक कळाली आणि त्याने मानतुंगाचार्यांची माफी मागितली. असा या स्तोत्राचा महिमा आहे. म्हणून या स्तोत्राला भक्तामर स्तोत्र असे म्हणतात. धन्यवाद.